आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
कापूस, तूर, उडीद, मूग आणि खरीप पिकांच्या नुकसान भरपाईबद्दल संबंधित विमा कंपन्यांनी सर्वसामान्य शेतकऱ्यांना तात्काळ पंचवीस टक्के पीक विम्याची अग्रिम रक्कम वितरित करावी या प्रमुख मागणीसाठी आमदार सुरेश वरपुडकर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या संतप्त कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी परभणी ते मानवत या राष्ट्रीय महामार्गावरील पेडगाव फाट्यावर आज रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी आमदार सुरेश वरपुडकर, तालुकाध्यक्ष बाळासाहेब रेंगे, प्रदीप सोनटक्के, कैलास टेकाळे, दिलीप साबळे, अजय चव्हाण, विनोद लोहगावकर, रमेश लाड, प्रताप रेंगे, उमेश मिरखेलकर, कल्याण लोहट, सचिन लोहट, रऊफ खान पठाण, विलास देशमुख, कांतराव देशमुख, सुहास देशमुख, उमाजी घुंगरे आदींसह शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या रास्ता रोको आंदोलनामुळे दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगाच रांगा लागल्याचं दिसून आलं. मागील चाळीस वर्षांपासून धनगर समाज आदिवासी असल्याचा खटाटोप करतोय. राज्यभर मोर्चा, आंदोलनं, रास्ता रोको आणि राजकीय दबावतंत्र वापरून आदिवासींच्या सवलती घेण्यासाठी धनगर समाजानं जातीत होणारी घुसखोरी थांबवावी या मागणीसाठी आज सकाळी अकरा वाजता आदिवासी समाजाच्या विविध संघटनांच्या कार्यकर्त्यांनी जिंतूर शहरातल्या अण्णाभाऊ साठे चौकात रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनाचं नेतृत्व आदिवासी युवक कल्याण संघाचे जिल्हाध्यक्ष माधव घोगरे, रावण साम्राज्य, दत्ता ढाकरे, विश्वनाथ आंबोरे, शिवाजी चाफे, रामेश्वर कराळे, सखाराम जवादे यांनी केलं. त्यानंतर प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आलं. परभणी महापालिकेच्या वतीनं रविवार व सोमवार रोजी वॉल पेंटिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेत महापालिकेच्या निश्चित केलेल्या ठिकाणी स्पर्धक चित्रकारांना भिंतीच्या आकारानुसार चार बाय आठ फूट, पाच बाय दहा फूट किंवा सहा बाय बारा फूट आकारामध्ये चित्र रेखाटून पूर्ण करणं बंधनकारक करण्यात आलंय. या स्पर्धेतील स्पर्धक आपापल्या कलाकृतीवर शेवटचा हात फिरवत असून यावेळी सहभागी चित्रकार किरण गायकवाड, प्रमोद आंबोरे, संतोष तालडे, उद्धव पांचाळ, बाळू बसुले, सचिन शेळके, अनिल गायकवाड, सतीश शेळके आदी सहभागी झाल्याचं दिसून आलंय. राज्यातील प्राचीन मंदिरांना मिळणार नवं वैभव, मंदिरांचा होणार कायापालट, महायुती सरकारचा वेगवान निर्णय. जुन्या जीर्ण मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यासाठी राज्यातल्या तीन मंदिरांना एकाहत्तर कोटी रुपयाचा निधी. पाचशेहून अधिक वर्षापासूनच्या जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिरांचा कायापालट करण्याचा निर्णय देवाभाऊंच्या महायुती सरकारनं घेतला आहे. त्यानुसार राज्यातील नऊ पैकी तीन मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी एम एस आर डी सीनं एकाहत्तर कोटी रुपयांच्या पाच निविदा काढल्या आहेत. या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिरांच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू होईल.
यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकविरा देवी, बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसंच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिराच्या कामांचा समावेश आहे. त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एम एस आर डी सीकडं सोपवली आहे. म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृती महत्त्व मिळू लागले आहे. हिंदू संस्कृती जपणारं महायुती सरकार. महाराष्ट्रातल्या सर्व शासकीय व निमशासकीय विभागातील अनुसूचित जा जमातीतील जात वैधता प्रमाणपत्र अद्यापही सादर न केलेल्या कर्मचाऱ्यांना तात्काळ अधिसंख्य करून त्यांच्या जागी खऱ्या आदिवासींची विशेष भरती प्रक्रिया राबवण्यात येऊन सर्वोच्च न्यायालयानं सात जुलै दोन हजार सतरा रोजी जो निर्णय दिला आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी करावी, तसंच अधिसंख्य ठरलेल्या बारा हजार पाचशे जागांची देखील विशेष भरती चालू करावी या व अन्य मागण्यांसाठी भीमशक्तीच्या वतीनं परभणीतल्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. हे सर्व प्रश्न तात्काळ निकाली न निघाल्यास भीमशक्तीच्या वतीनं संपूर्ण राज्यभरात जनआंदोलन उभारण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विद्यमान संचालक मंडळानं सतत केलेल्या पाठपुराव्यामुळे बाजार समितीच्या मार्केट यार्डामध्ये या हंगामापासून सी सी आयचं खरेदी केंद्र सुरू होणार आहे. परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डामध्ये कापूस उत्पादक शेतकरी व व्यापारी यांच्याकरिता कॉटन टेक्नॉलॉजी मिशन म्हणजेच टी एम सी अंतर्गत स्वतंत्र कॉटन मार्केटची व्यवस्था करून उघड लिलाव पद्धतीनं कापूस लिलाव पद्धतीचा अवलंब करण्यात येत होता. त्यामुळं कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत राहिला. याच पार्श्वभूमीवर बाजार समितीच्या विद्यमान संचालकांनी मार्केट यार्डातच सी सी आयचं खरेदी केंद्र सुरू व्हावं या दृष्टीनं प्रयत्न केले. मंडळानं सतत केलेल्या पाठपुराव्यामुळं त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं असून त्यातून या हंगामापासून सी सी आयचं कापूस खरेदी केंद्र सुरू होणार आहे. त्यामुळं कापूस उत्पादकांना सर्वार्थानं यामुळं दिलासा मिळणार आहे. दक्षिण मध्य रेल्वेच्या वतीनं आज या विभागातल्या खासदारांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला आठ खासदारांची उपस्थिती होती, ज्यामध्ये अशोक चव्हाण, फौजिया खान, अजित गोपछडे, संजय जाधव, नागेश पाटील आष्टीकर, संजय देशमुख, अनुप धोत्रे, शिवाजी कोळगे आदींची उपस्थिती होती. यावेळी खासदारांनी विभागातील रेल्वेच्या समस्या मांडल्या.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
महाराष्ट्र शासनानं माझी वसुंधरा अभियान चार पूर्णांक शून्य सर्वेक्षण अहवाल नुकताच घोषित केला असून यामध्ये मानवत नगरपालिका प्रशासक तथा मुख्याधिकारी कोमल सावरे यांच्या मार्गदर्शनाखाली उल्लेखनीय कामगिरी करत मानवत नगर परिषदेनं मराठवाडा विभागातून तृतीय क्रमांक पटकावत पन्नास लक्ष रुपयाचं पारितोषिक मिळवलं आहे. त्यामुळे मुख्याधिकारी यांच्यासह कर्मचाऱ्यांचं सर्व स्तरातून स्वागत करण्यात येतं. मुख्याधिकारी कोमल सावरे यांनी शहरातील नागरिक, अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्था आणि मित्रमंडळाचे आभार मानत यापुढेही सहकार्य राहू द्यावं असं आवाहन केलं आहे.
महाराष्ट्र आश्रमशाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी महासंघाचे समाज कल्याण आयुक्त कार्यालय पुणे इथं विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू आहे. या आंदोलनाला राष्ट्रवादी शिक्षक सेल मराठवाडा विभागाच्या वतीनं आज पाठिंबा देण्यात आला आहे. महाराष्ट्र आश्रमशाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी महासंघाचे समाज कल्याण आयुक्त यांच्या कार्यालयासमोर उपोषण सुरू असून या आंदोलनात महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून जवळपास एक हजार शिक्षक सहभागी झाले आहेत. सहाव्या वेतन आयोगाचा फरक, अर्जित रजा या व इतर शिक्षकांप्रमाणेच आश्रमशाळा शिक्षकांनाही देण्यात याव्यात, शिक्षण सेवक पद रद्द करण्यात यावं, ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी असलेल्या शाळांच्या पगारी इतर आश्रमशाळा शिक्षकांच्या सोबत करण्यात याव्यात, त्यांच्यासाठी असलेले वेगळे हेड रद्द करण्यात यावेत, विद्यानिकेतन शाळांच्या पगारी वेळेवर करण्यात याव्या आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. या आंदोलनाला राष्ट्रवादी शिक्षक सेलचे मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी भेट देऊन जाहीर पाठिंबा दिला आहे. आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं परभणी विधानसभा मतदारसंघातील विधानसभा सार्वत्रिक निवडणूक विषयक विविध कामं पार पाडण्यासाठी आदेश तयार करण्यात आले आहेत. या आदेशामध्ये तेहतीस कक्ष स्थापन करण्यात आलेले असून त्यानुसार अधिकारी व कर्मचाऱ्यांना कक्षनिहाय आदेश पारित करण्यात आले आहेत. या कक्षातील सर्व नियुक्त अधिकारी व कर्मचाऱ्यांची बैठक उद्या एक ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित करण्यात आली. या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. या बैठकीस विविध नियुक्त कक्षातील सर्वांनी वेळेवर उपस्थित राहून विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं नेमून दिलेली कामं विहित मुदतीत पार पाडावेत असं आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी परभणी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार परभणी यांनी केलं आहे. वकिलांना लवकरच विद्यावेतन मिळणार. देवाभाऊच्या पुढाकारानं वकिलांच्या हिताचा मोठा निर्णय. नवीन वकिलांना विद्यावेतन देण्याचा महायुती सरकारकडे प्रस्ताव. देशात पहिली ॲडव्होकेट अकॅडमी महाराष्ट्रात स्थापन होणार. वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातल्या पहिल्या ॲडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे. त्याचं भूमिपूजन नुकतंच तळोजा इथं देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलंय. या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचं जाहीर केलं. शासन आणि समाजाला ही अकादमी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं. चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल, त्यासाठी महायुती सरकारनं हा निर्णय घेतला आहे. वेगवान निर्णय, गतिमान सरकार. अन्न आणि पोषण सुरक्षा, अन्नधान्य पिकं व राष्ट्रीय खाद्यतेल अभियान गळीत धान्य पिके सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत रब्बी हंगामामध्ये पीक प्रात्यक्षिक तसंच प्रमाणित बियाणे वितरण या बाबींचं नियोजन करण्यात आलेलं आहे. याकरिता चालू वर्षी हरभरा, गहू, जवस, करडई, भुईमूग व मोहरी या पिकांचे महाडीबीटी प्रणालीद्वारे बियाणे या घटकासाठी अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. पीक प्रात्यक्षिक ही बाब शेतकरी गटामार्फत राबवली जाणार आहे. पीक प्रात्यक्षिकासाठी एका शेतकऱ्याला एक एकर मर्यादेत निविष्ठा स्वरूपात अनुदान उपलब्ध करून दिलं जाईल.
प्रमाणित बियाणे वितरणासाठी एका शेतकऱ्याला आवश्यक असणाऱ्या बियाण्याचा दोन हेक्टर मर्यादेत लाभ असणार असल्याचं सांगण्यात आलंय. या निविष्ठांचा पुरवठा करण्याकरिता लाभार्थ्यांची निवड महाडीबीटी पोर्टलवर केलेल्या अर्जातून ऑनलाईन पद्धतीनं करण्यात येणार आहे. त्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर सहा ऑक्टोबरपर्यंत बियाणे, औषधे व खते या टाईल अंतर्गत शेतकऱ्यांना अर्ज करता येतील. खुनातील आरोपींना परभणीच्या प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती उज्ज्वला नंदेश्वर यांनी जन्मठेप व दहा हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास सहा महिने साधा कारावास तसंच कलम दोनशे एक मध्ये पाच वर्षाचा सश्रम कारावास अशी शिक्षा सुनावली आहे. या खटल्यात मुख्य सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट ज्ञानोबा दराडे यांनी सरकार पक्षातर्फे बाजू मांडली आहे. विशेष म्हणजे शिक्षा सुनावलेल्या दोन आरोपींपैकी एका आरोपीचा मृत्यू झालेला आहे. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, त्याच्या सुखदुःखात कर्तव्यपरायणता म्हणून आम्ही सर्व राज्य शासन कटिबद्ध आहोत. राज्यातील शेतकऱ्यांच्या योगदानामुळे राष्ट्रीय स्तरावरील उत्कृष्ट महाराष्ट्र कृषी राज्य पुरस्कार मिळाला आहे. म्हणून बळीराजा सुखी तर जग सुखी असं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलंय. माखणी तालुका पूर्णा येथील प्रगतशील शेतकरी जनार्दन आवरगंड यांना राज्यस्तरीय कृषी पुरस्कारानं मुंबई इथं राज्यपाल व अन्य मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. हा कार्यक्रम सरदार वल्लभभाई पटेल स्टेडियम मोरळी इथं संपन्न झाला आहे. या कार्यक्रमास राज्यपाल सी पी राधाकृष्णन, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री धनंजय मुंडे, दादाजी भुसे, कृषी सचिव जयश्री भोज, कृषी आयुक्त रवींद्र बेनवडे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. पालम पोलिसांच्या पथकानं एकोणतीस सप्टेंबर रोजी रात्री चाटोरी इथं कारवाई करत एका घरात साठवून ठेवलेला गुटख्याचा साठा जप्त केला आहे. या कारवाईमध्ये एकूण तेवीस हजार चारशे रुपयाचा गुटखा ताब्यात घेण्यात आला. या प्रकरणी एकावर पालम पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. स्वच्छता हीच सेवा पंधरवाडा अंतर्गत परभणी शहर महापालिका आणि विविध संघटनांच्या संयुक्त विद्यमानं आज धावण्याची स्पर्धा घेण्यात आली. परभणी महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर सहा किलोमीटर धावण्यास सुरुवात झाली. शनिवार बाजार ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा छोट्या गटात शालेय विद्यार्थी आणि मुलींचा समावेश होता, तर शनिवार बाजार ते राजगोपालचारी उद्यान अशा मोठ्या गटात पोलीस अधिकारी, क्रीडा शिक्षक आणि नागरिक सहभागी झाले.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सेलूच्या भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या वतीनं सतरा ते तीस सप्टेंबर या काळात हिंदी पंधरवडा निमित्तानं घेण्यात आलेल्या स्पर्धांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला असून आज या स्पर्धांचा समारोप करण्यात आला आहे.
परभणी इथं कॉड लाईन व कॉड लाईन स्टेशन उभारण्यात यावं अशी मागणी भगीरथ पाणी परिषदेचे अध्यक्ष अभिजित धानोरकर यांनी दक्षिण मध्य रेल्वे महासंचालकांकडे केली आहे. दक्षिण मध्य रेल्वेनं नुकताच परभणी परळी दुहेरीकरणाचा निर्णय घेतला असून त्याकरिता भूसंपादनाचे निर्देश दिले आहेत. दक्षिण मध्य रेल्वे हा निर्णय घेतलेला असताना परळी इथं परभणी इथं परळीकडून येणाऱ्या व छत्रपती संभाजीनगर, मनमाड, शिर्डीकडे जाणाऱ्या रेल्वे गाड्यांसाठी कॉल लाईन व कोड लाईन स्टेशनची उभारणी करण्याचे निर्देश आपण संबंधितांना द्यावेत, जेणेकरून या ठिकाणी इंजिन बदलण्यासाठी लागणाऱ्या वेळेची बचत होईल असं निवेदनात म्हटलंय. परभणी तालुक्यातल्या झरी इथं वंदनीय बाळासाहेब ठाकरे मोफत सर्व रोगनिदान शिबिर व यामध्ये एक हजार रुग्णांची तपासणी करण्यात आली, ज्यामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया ऐंशी तर सातशे पंचेचाळीस मोफत चष्म्याचं वाटप करण्यात आलं. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला आहे. यावेळी महेश मठपती, ब्रह्मानंद सावंत, डी के इनामदार, अशोक चोरमले, गजानन हेंडगे, बबन मठपती, किरण देशमुख आदींची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या वाडी दमा इथं उत्तमराव केशवराव तरोटे पाटील प्रतिष्ठान यांच्या वतीनं चिरंजीव शिवाय तरोटे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडी दमा इथं शालेय साहित्याचं वाटप आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं आणि परिसराचं सौंदर्य वाढवण्यासाठी वृक्षारोपण करण्यात आलंय.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.